हा तडका मारायला बरं का मी रायत्याला. ही मोहरी, कोशिंबीर रायता आपण जेव्हा तडका मारतो, आपण कोशिंबीर किंवा रायत्याला जर तडका मारतो त्यावेळेला आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त असायला पाहिजे बरं का. आपण रेग्युलर भाज्याला आमटीला घालतो का नाही, त्यापेक्षा तडक्याला कधी पण राई पण आणि जिरे पण थोडेसे जास्त लागतात बरं का, त्याशिवाय टेस्ट मेंटेन होत नाही त्याची. हे जिरे आता हे गॅस मी खालनं बंद करतो बरं का. हे कडीपत्ता हे जे मी आता लौकीचं थोडंसं आपण जे खिसून घेतलं आहे, कद्दूकस केले, ते थोडंसं ह्यात मी काढून घेतलं होतं, त्यात ही तुमची फोडणी घालायची अशी. हे दही, ताजं दही आहे बरं का हे, म्हणजे माणसांची क्वांटिटी किती आहे त्यावरच हे सगळं अवलंबून राहते बरं का. हे दोन माणसांनी पुरलं एवढं आहे. हे चवीपुरतं मीठ, हे चवीपुरतं मीठ. तर असं हे रायतं खाण्यासाठी अति-, अतिशय उत्तम तयार होते बरं का. एकदा हे माझ्या पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.